हातपाय वगैरे धुतल्याच्या नंतर पहिल्यांदा आपण इथं दर्शन घेतलं. इथं दर्शन घेऊनच वरती आपण दर्शन घेऊ शकतो. आणि समोरच बघा ही विहीर पण आहे, ही गोड्या पाण्याची विहीर आहे. आतमध्ये बघा हे शिव पार्वती मंदिर आहे इथं. तर आपण पाया वगैरे पण पडलोय आता. तर पाया वगैरे पडलो आपण. तर 25 वर्ष आहे बघा, 25 वर्ष आजचा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज स्पेशल दिवस आहे, आज आहे महाशिवरात्री. तर त्यानिमित्ताने मी आलो आज मामाच्या गावी. तर महाशिवरात्रीचा कार्यक्रम असतो, त्यानिमित्तानं आलो. आणि असं पण खूप वर्ष झाली मामाच्या गावाला आलो नव्हतो आपण. तर आता योगायोग चांगला आहे, तर आपण आज आलो आहे. तर सगळे घरचे पण आलेत. तर तुम्हाला गाडी वगैरे आपण पार्क केली, आता तुम्हाला दाखवतो. आपण जाणार आहोत गाडी वगैरे पार्क करून. स्वयंभू मंदिर आहे, देवस्थानाचं आहे, स्वयंभू श्री शंकर मंदिर, पार्वती मंदिर आहे, शंकर पार्वतीचं मंदिर आहे. तर रात्री इथे कार्यक्रम असतात, यात्रा वगैरे पण भरते. आपण पहिले पहिले यायचो, तेवढा टाईम पण मिळाला नाही. त्याच्यानंतर सगळे मुंबईला असल्याकारणाने आपण इकडे जास्त आलो नाही. तर आज चांगला दिवस आहे, आपण आलो आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व दाखवतो ह्या साईडचा. तर बघा गाडी वगैरे पार्किंग आतमध्ये पण आहे थोडीफार, पण आतमध्ये जास्त गाड्या लावल्या नाही, आपण बाहेरच लावली, नंतर गर्दी होईल त्या कारणाने. आणि इथं बघा असं सगळं सेटअप करून ठेवलं आहे, कार्यक्रम जोरात आहे. दिंड्या वगैरे पण येतात मुंबईवरून. हे बघा समोरची दिसते दिंडी वगैरे पण आले. हे बघा आता आता दुकानं थोडी कमी आहेत, पण नंतर दुकानं रात्री संध्याकाळच्या वेळी जास्त भरतील. आपण पण आता आतमध्ये जाऊ, कार्यक्रम पाया वगैरे पडू.
भैरवकर यांचे सत्कार करतील स्थानिक अध्यक्ष भिकू रामचंद्र मोरे.
असं सेटअप आहे इकडं बघा. या आतमध्ये सत्कार समारंभ चालू आहे. तर पहिल्यांदा आपण जाऊया डायरेक्ट खाली नदीवरती. पहिले पाय वगैरे धुवून येऊया, नंतर मग आपण पाया पडू. आधी खाली तुम्हाला नदी दाखवतो. खाली चाललोय आपण नदीकडं. नदीवर जायला लागतो पहिल्यांदा पाय वगैरे धुवून, त्याच्यानंतर दर्शनाला यायचं आपण. आणि पहिले थोडी पायवाट होती, आता थोडं कॉन्क्रीटचं पण बनवलंय बघा, मस्त केलंय, थोडा अपडेट झालाय. आपली मंडळी पण खालीच आहे इथं.
तर चला पटकन आपण पाय वगैरे धुवूया, मग भेटू आपण. ही बघा नदी आहे, मस्त वर्षाच्या 12 महिने पाणी असतं नदीला. तर मग आपण पण इथं पाय वगैरे धुवूया आता. मस्त गार पाणी एकदम. आता पाणी कमी कमी होत चाललंय सगळीकडं. तर पाय वगैरे धुवून आपण जाऊया वरती. पाय वगैरे धुवून घेतले आता इथं आपण मस्तपैकी खाली पाया पडणार आहोत. सनी पण पाया पडतोय बा, काहीतरी देवाकडे मागतोय. ही गोड्या पाण्याची विहीर आहे, एनी टाइम असते. आर्यन पण आता 12वीची परीक्षा चांगल्या टक्क्यांनी पास होईलच. दर्शन हातपाय वगैरे धुतल्याच्या नंतर पहिल्यांदा आपण इथे दर्शन घेतलं. इथं दर्शन घेऊनच वरती आपण दर्शन घेऊ शकतो. आणि समोरच बघा ही विहीर पण आहे, ही गोड्या पाण्याची विहीर आहे आणि मस्त गारवा आहे इकडे जागेला. तर आपण पण आता निघूया वरती दर्शनाला जायला. तर चला सोबत राहा व्हिडिओमध्ये बनवून तुम्ही पण. बघा दोन दोन आज्या आल्या तिथं आणि आपल्याला संदेश पण दिलाय बघा, कोकण आमची माती आणि भावी पिढीसाठी राखती, आपण पण राखूयात ती. आणि हा बघा मंदिर आहे असा, हा पाठची बाजू आहे मंदिराची. तर आता दर्शन घेऊन असं गोल जाऊया. इथं दर्शन वगैरे तांदूळ उडवून समोरच्या दारातून आपण आजी जाईल तशी तिच्या मागून मागूनच जाऊया आपण. तर इथं कार्यक्रम पण चालू आहेत. तर बघा कार्यक्रम इथं चालू आहेत बघा. आपले शेठ आहेत अजय आले आहेत. आता काय सोय आपली सोय पाणी बरोबर करतील. तर बघा इथं असे कार्यक्रम वगैरे चालू आहेत. तर आतमध्ये अशा लाईन लागले पाया पडायला. तर लाईन पाया वगैरे पडून आपण भेटू. आतमध्ये बघा हे शिव पार्वती मंदिर आहे इथं. तर आपण पाया वगैरे पण पडलोय आता. तर बाजूला पण करूया. तर पाया वगैरे पडलो आपण. तर 25 वर्ष बघा, 25 वर्ष आजचा. तर असा कार्यक्रम रात्री जास्त कार्यक्रम जोरात करतात. तर बघा इकडं सत्कार चालले आहेत सर्व. त्याच्यानंतर जेवणाचा महाप्रसादाचा लाभ घ्यायचा सगळ्यांनी, ते पण आपण घेऊच. तर आता फायनली कार्यक्रम वगैरे संपला आहे. आता आपल्याला मस्तपैकी आरती घ्यायची आहे. आता आपण सगळे आतमध्ये येत आहेत आरतीसाठी. तर आता आरतीचा कार्यक्रम होणार आहे. आरती करून मग महाप्रसादाचा आपण लाभ घेऊ. तर चला आरती वगैरे करूया.
स्थायिक झालेले
फायनली आता सर्व दर्शन वगैरे घेऊन झालंय सगळं काय. तर आता आपण निघतोय घरीच जायला.
दर्शनाला देवाच्या त्यांनी ह्या कमी कालावधीत बरंच काही सुंदर अशी आपल्या मंदिराची जी काय सजावट केलेली आहे.
तर निघूया आपण घरी जायला. बाहेर काहीतरी घेऊया, काहीतरी थोडासा प्रसाद वगैरे घेऊ आणि तसंच निघू आपण. फायनली आपण आलोय घरी. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगाच. आणि आपल्या कोण चॅनल नवीन आला असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.